नमस्कार, आद्यम योगालयाच्या ऑडिओ बुक क्लिपमध्ये आपलं स्वागत आहे. मनगंगेच्या काठावरती या पुस्तकाचा चौथा भाग, आपुला आपणाशी संवाद साधा. तुमच्या मनस्थितीविषयी तुमचं शरीर तुम्हाला सतत काहीतरी सांगत असतं. कधी ऐकलेत? प्रेमाने विचारपूस केली आहेत? माझा विश्वास आहे की आपल्या शरीरातील प्रत्येक आजार आपणच निर्माण करतो. आपलं शरीर हा आपल्या मनस्थितीचा अंतर्यामीचा आरसा असतं. आपलं शरीर सतत आपल्याशी बोलत असतं, सतत आपल्याला काही सांगत असतं. आपण आपल्या शरीराशी बोलायला थोडा वेळ काढायला हवा, असं नाही का वाटत तुम्हाला? तुमच्या शरीराची पेशी न पेशी ही तुमच्या प्रत्येक विचाराला, अगदी बोललेल्या प्रत्येक शब्दाला प्रतिक्रिया दर्शवत असते. सातत्याने विशिष्ट पद्धतीने विचार करणं आणि बोलणं यामुळे शरीराची ढब, उभं राहण्याची, बसण्याची, उठण्याची पद्धत, हालचाली या विशिष्ट प्रकारच्या बनतात. एवढंच नव्हे तर आरोग्य, सहजता, तारुण्य किंवा रोग निर्माण होतात. पहा, एखाद्याचा चेहरा नेहमीच त्रासलेला, वैतागलेला दिसतो. आता त्याचा हा चेहरा काही आनंदी, उत्साही, प्रेममय विचारांनी बनलेला नसतो एवढं तर नक्की. वयस्कर व्यक्तींच्या चेहऱ्यावरून त्यांचे भोग, उपभोग, विचारपद्धती, विश्वास, समजुती याविषयी नक्की कल्पना येते. कल्पना करून पहा, तुम्ही मोठे व्हाल, वयस्कर व्हाल तेव्हा कसे दिसाल? तुमचे विचार लक्षात घेता, मनस्थिती विचारात घेता तुम्ही कसे बनाल? तुमचे विचार लक्षात घेता, मनस्थिती विचारात घेता तुम्ही कसे बनाल? कोणती मनस्थिती, विचारपद्धती कोणता शारीरिक आजार निर्माण करू शकते आणि का, हे तार्किकदृष्ट्या जाणून घ्यायचे? आपण काही उदाहरणं घेऊ. मी असा दावा अजिबात करत नाही की 100% वेळा हेच कारण सापडेल, पण 90 ते 95% वेळा तरी अशा प्रकारची विचारधारणा, आत्मप्रतिमा, समजुती, विश्वास त्या व्यक्तींच्या त्या विशिष्ट आजारामागे आहेत याचा पडताळा येतो. अर्थात प्रत्येक रुग्णाला समजून घेण्याचा, त्याच्या मनाचा शोध घेण्याचा, मागोवा काढण्याचा यत्न केला पाहिजे, तोही पद्धतशीर. असं मागोवा घेऊन त्या व्यक्तीच्या भावनिक जखमा, मनोवेदना आणि बालपणापासून स्वतःविषयी असलेल्या खऱ्या खोट्या समजुती व आत्मप्रतिमा समजून घेतल्या पाहिजेत.
आणि त्या नकारात्मक भावनांचा निचरा पद्धतशीरपणे करून त्या जागी होकारात्मक विवेकनिष्ठ विचार व आत्मप्रतिमा यांची प्रतिष्ठापना केली की हे आजार आश्चर्यकारकरित्या आणि चटकन पळ काढतात. एवढंच नव्हे तर त्या व्यक्तीचं जीवन बदलून जातं. योग्य प्रयत्नांनी आत्मप्रतिमा व तदनुषंगाने येणारी मनस्थिती यामध्ये असा बदल 3 ते 6 आठवड्यात करता येणं निश्चित शक्य आहे. शरीरामागील मन असं शुद्ध सुचिरभूत केलं, निर्मळ केलं की आतापर्यंत निष्फळ ठरलेल्या त्या आजारासाठीचे इतर औषधोपचार जसं की औषधे, इंजेक्शने, पथ्य, फिजिओथेरपी इत्यादी आता मात्र गुण देऊ शकतात. इतकंच नव्हे तर निरोगी बनण्याची, असण्याची, राहण्याची प्रेरणाही आपोआप मिळते. याचा अनुभव घेऊन पहा, हा चमत्कार भासेल. विशिष्ट प्रकारच्या नकारात्मक मनस्थितीमुळे विशिष्ट प्रकारचा ताण व त्याचे परिणाम शरीराला भोगावे लागतात आणि त्याचाच परिणाम व वेगवेगळ्या अवयवांवर होतो. ऐका आतला आवाज. संस्कार, परिस्थिती, आई वडील व कुटुंबातील व्यक्तींकडून मिळालेली वागणूक, मित्रमैत्रिणींच्या, समाजाच्या प्रतिक्रिया, एकंदरीत मनावर चढलेल्या बऱ्या वाईट अनुभवांची पुटं यातून ही मनस्थिती बदलत जाते आणि मग आजार दिसू लागतात. औषधे व उपचारांनी अनेकदा तात्पुरता गुण येतो, कारण मनस्थितीच्या मुळाला हात घातलेलाच नसतो. मात्र मनस्थितीचा, आत्मप्रतिमेचा मागावा घेऊन मनावरील ही जळमटं दूर करून मन स्वच्छ करा, मनाच्या जखमा बऱ्या करा, मनस्थिती बदला म्हणजे निरोगी व्हाल. अगदी आश्चर्य वाटावं इतक्या लवकर. तुमची दुःख, दुर्दैव, आजारपण, कटू अनुभव या साऱ्यांच्या मागे तुमची मनस्थिती असते. ती बदलली तर तुमचा एकंदर आयुष्यात फार मोठा फरक पडेल. तुमचे आजार मग तुम्हाला साक्षात्कारी वाटू लागतील. जीवनाला बहर येईल. लुईस हे नावाच्या मेटाफिजिक्सची अभ्यासक काय म्हणते पहा. मस्तक, चेहरा आणि आपलं शरीर किंवा डोकं यावरून तर आपण ओळखले जातो. हे शिर उंचावून आपण जगाला दाखवत असतो, पहा मी असा असा आहे, कोणीतरी खास आहे, वेगळा आहे. अर्थात जेव्हा तुमचं डोकं आणि चेहरा यांच्यात काही बिघाड, आजार उत्पन्न होतो तेव्हा त्याचा बहुतेक वेळा अर्थ असं असतो की तुमच्या आत्मप्रतिमेत खूप काही बिघाड झाला आहे. स्वतःच्या व्यक्तिमत्वाविषयी नावड, अपराधीपणाची भावना, न्यूनगंड असं काहीतरी. आत्मप्रतिमा म्हणजे तुमच्या मनातील स्वतःबाबतची प्रतिमा, समजूत. कान. कान श्रवणशक्तीचं प्रतिनिधित्व करतात. कानाबाबतीत काही आजार, समस्या निर्माण झाली असेल तर याचा अर्थ तुमच्या जीवनात असं काहीतरी घडतंय जे तुम्हाला ऐकायचंच नाही, ऐकवत नाही, ऐकण्याची इच्छा नाही, ऐकणं खूप त्रासदायक वाटतंय. कान दुखतो याचा अर्थ असं काहीतरी ऐकावं लागतंय, ऐकलंय त्याबद्दल राग येतोय किंवा आला आहे. अशा प्रकारची कानदुखी अनेकदा मुलांमध्ये आढळते, कारण त्यांना नकोसं वाटणारं खूप काही ऐकावं लागतं. कानाची खूपच मोठी समस्या असेल तर याचा अर्थ घरात असं काहीतरी घडतंय जे खरोखरच कानावर पडू नये असं वाटतंय. लहान मुलांच्या खऱ्या भावना किंवा त्यांना जे सांगितलं जातं त्याबद्दलचा राग, विरोध ती दर्शवू शकत नाही. मोठ्या माणसांचं ऐकावंच लागतं, न पटणारे नियमसुद्धा पाळावेच लागतात. याचा राग तर येतो आणि तो अव्यक्त राहिल्याने कान दुखतो. बहिरेपणा म्हणजे एखादी अप्रिय गोष्ट ऐकण्याबाबत पूर्ण नकार. खूपदा असं दिसतं, पतीपत्नींपैकी एक बहिरा असेल तर दुसरा बोलतच राहतो सतत. डोळे. डोळे दृष्टीचं प्रतिनिधित्व करतात. डोळ्यांच्या समस्या उद्भवतात तेव्हा याचा अर्थ असा होतो की असं काहीतरी आहे जे पाहावंसं वाटत नाही. स्वतःबद्दल, जीवनाबद्दल, जवळच्या व्यक्तीबद्दल, भूतकाळाबद्दल, भविष्यकाळ किंवा वर्तमान काळाबद्दल. मी जेव्हा लहान मुलांना जाड भिंगाचे चष्मे घातलेले पाहते तेव्हा मला खात्री असते त्यांच्या घरात असं काहीतरी घडतंय जे या लहानग्याला पाहवत नाही किंवा पाहावंसं वाटत नाही. लहान मुलं जर परिस्थिती बदलू शकत नसतील तर ती दृष्टीच धूसर बनवतात, जेणेकरून नको ते निदान फार स्पष्टपणे पाहावं लागू नये. चष्मा लागला तेव्हाच्या 1-2 वर्षातील भूतकाळात डोकावून नकोसं वाटणारं जे काही असेल ते शोधून काढून मन स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला असेल तर चमत्कार व्हावा तसा दृष्टीदोष कमी होत जातो. विचार करा, आता जे तुमच्या आयुष्यात घडतंय ते तुम्हाला नकोसं वाटतं का? वर्तमान काळ किंवा भविष्य काळाकडे नजर टाकणं अवघड वाटतं, भीतीदायक वाटतं का? तुम्हाला सारं स्पष्ट दिसू लागेल. तर अशी दिसत नसलेली गोष्ट कोणती पाहायला तुम्हाला नाही आवडेल? पाहायला आवडणाऱ्या गोष्टीही खूप आहेत आणि त्या चांगल्या दिसाव्यात तुम्ही तुमच्याशी कसे वागता हे पाहू शकता का? विचार करा. आहे ना मन जागवणारे प्रश्न? डोकेदुखी. जेव्हा तुम्ही स्वतःला दुर्बल समजता तेव्हा डोकेदुखी उद्भवते. आता यानंतर केव्हाही तुमचं डोकं दुखू लागेल तेव्हा क्षणभर थांबा आणि स्वतःला प्रश्न विचारा, आता केव्हा आपण आपल्याला चूक ठरवलं? स्वतःला क्षमा करा. जाऊ दे, चुकलं तर चुकलं असं म्हणा. मन हलकं करा आणि पहा डोकं हलकं होतं की नाही ते. डोकेदुखी लगेच पळ काढेल. मायग्रेन किंवा अर्धशिशी हा आजार जर कुणाला असेल तर तो कुणाला होतो ठाऊक आहे का? जी माणसं अतिमहत्वाकांक्षा व परिपूर्णतेच्या हव्यासातून स्वतःवर खूप ताण निर्माण करतात किंवा जी सतत द्विधा मनस्थितीत असतात, दुःख, न्यूनगंड, अडचणी अशा कारणांनी आपण काही करू शकत नाहीत, दुर्बल आहोत, असहाय्य आहोत आणि जीवनाच्या अपेक्षा मात्र अधिक आहेत. दोन विरुद्ध गोष्टींकडे मन खेचलं जातं. अशा व्यक्तींना मायग्रेनचा त्रास वारंवार होत राहतो. कधी कधी व्यक्त न करता आलेला, दाबून टाकलेला राग हेही यामागचं कारण आढळतं. लैंगिक संबंध किंवा हस्तमैथून हा अशा प्रकारचा ताण हलका करण्यासाठी प्रभावी उपाय ठरू शकतो. परंतु खरा उपाय म्हणजे अशा प्रकारचा ताण निर्माण होऊ न देणं. सायनुसायटिस होतो तेव्हा एकतर कुणीतरी खूप जवळची व्यक्ती कळत न कळत तुम्हाला खूप त्रासदायक वाटत असते किंवा अशा व्यक्तींच्या अपेक्षांचं न झेपणारं ओझं तुम्ही मनावर बाळगत असता. या अपेक्षा आपण पूर्ण करू शकू की नाही ही शंका, ताण तुम्हाला त्रस्त करत असतो. आपण मनस्थितीचा लगाम आपणहून कसा दुसऱ्यांच्या हातात देतो हे पहा. खरं तर आपण फक्त आपण स्वतःच या वैफल्याला जबाबदार असतो. आपले अनुभव, परिस्थिती आणि त्यातील व्यक्ती हे सारं आपणच निर्माण करत असतो. जेव्हा आपण आपल्या मनात समतोल, शांती प्रस्थापित करतो तेव्हा आपोआप आपल्या जीवनातील समतोल आणि शांती प्रस्थापित होते. मान काय दर्शवते तर विचारातील लवचिकता. एखाद्या प्रश्नाची दुसरी बाजूही लक्षात घेता येणं, दुसऱ्या व्यक्तींचे विचार, दृष्टिकोन समजून घेता येणं. जेव्हा मानेची एखादी समस्या उद्भवते तेव्हा बहुतेक वेळा याचा अर्थ असा असतो की तुम्ही तुमच्या विशिष्ट मताला चिटकून आहात. विशिष्ट परिस्थितीकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन तुम्ही अजिबात बदलू शकत नाही. तुम्ही हट्टी दुराग्रही बनला आहात का? विचार करा.
मी जेव्हा अशा कॉलर, मानेचा पट्टा घातलेल्या व्यक्तींना पाहते तेव्हा माझी खात्री असते की या व्यक्ती आपलं तेच खरं करणाऱ्या किंवा एखाद्या गोष्टीची, प्रश्नाची दुसरी बाजू असू शकते हे पटवून न घेणाऱ्या अशाच असतात. भांडी घासण्याच्या सुद्धा व्यक्तींची भांडी घासण्याची, विसळण्याची, स्वच्छ करण्याची पद्धत व त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तू, साबण, राख, माती, ब्रश, खापरी वगैरे सुद्धा म्हणे 250 पद्धती असू शकतात. आणि असं असेल तर एखाद्या विशिष्ट बाबतीत एखादी विशिष्ट मताला चिटकून राहणाऱ्या व्यक्ती स्वतःच्या जीवनात विविधता नाकारत असतात, असं नाही का तुम्हाला वाटत? पुन्हा भेटूया मनगंगेच्या काठावरती.